कराड तहसीलदार कचेरीमधील अधिकारी कर्मचारी यांच्या मनमानी कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते प्रीतम हत्ते यांनी कराडच्या कचेरीसमोर अमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केली आहे. काय त्यांच्या मागण्या आहेत ते आता आपण पाहतो.
मी अण्णा हजारे प्रणित भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यास, तालुका अध्यक्ष, कराड दक्षिण. आज मी कराड तहसीलदार कार्यालयासमोर जे उपोषणाला बसलो आहे, त्याच्यामध्ये माझी प्रामुख्याने मागणी अशी आहे की कराडच्या ज्या तहसीलदार मॅडम आहेत त्या कार्यालयीन वेळेमध्ये कामा का- कामाला उपस्थित नसतात. त्याचबरोबर त्यांचा कर्मचारी जो वर्ग आहे तो पण सकाळी कार्यालयीन वेळेमध्ये उपस्थित राहत नाही. त्यामध्ये सर्वसामान्यांची, गोरगरिबांची कामं वेळेवर होत नाहीत, त्यांची ससेमारी होत आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा ह्या हेतूने मी उपोषणासाठी बसलो आहे. माझी जी प्रमुख मागणी आहे त्यामध्ये प्रा- प्रामुख्याने शासकीय कार्यालयीन कामकाजाची वेळ आहे, त्या वेळेमध्ये सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अधिकारी व कर्मचारी यांनी उपस्थित राहावे. दुपारी एक ते दोन ही जी जेवणाची सुट्टी आहे, अर्धा तासाची कार्यालयीन कामकाजाची वेळ आहे जेवणाची, त्यामध्ये त्याचे लिगली मोठे बोर्ड लावावेत आणि संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी तिने कामाहून घरी जावं, ही माझी प्रामुख्याने मागणी आहे.
मागणीची दखल घेण्यात आली नाही तर पुढचं कसं आंदोलन असणार?
इथून पुढचं आंदोलन पूर्णपणे तीव्र स्वरूपाचे असेल.